राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतात. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून दुःखी राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. नेहमी छोट्या छोट्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा, कारण मनुष्याला डोंगराने नाही तर छोट्या दगडानेच ठेच लागते. एक काळ असा होता, कोणाला जरी तुम्ही फक्त स्थानकावर सोडायला गेलात तरीही माणसांचे डोळे पाणावत होते. आता स्मशानात सुद्धा डोळे ओले होत नाहीत. सध्याच्या काळात जन्म आणि मृत्यू देखील महाग होत चालले. सिझेरियनशिवाय जन्म नाही आणि व्हेंटिलेटरशिवाय मृत्यू नाही. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलंच पाहिजे, तेव्हाच तर खरं कळतं कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय आणि कोण सावरायला येतंय. प्रामाणिकपणाच नसेल तर ज्ञान असूनही काही उपयोग नाही. कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरतो, पण अनेक संकटांशी सामना करून मिळालेला विजय हा इतिहास घडवतो. सर्वात सुरक्षित विमा म्हणजे देवावर भरवसा ठेवणे. फक्त चांगल्या कर्मांचा हप्ता रोज भरत राहा. आयुष्यात दोन व्यक्तीपासून लांब राहावे, एक व्यस्त आणि दुसरा गर्विष्ठ. कारण व्यस्त माणूस त्याच्या मर्जीनुसार बोलणार आणि गर्विष्ठ माणूस त्याच्या मतलबानुसार आठवण काढणार. महत्त्व माणसाला नसतं, त्याच्या चांगल्या स्वभावाला असतं. कोणी एका क्षणात मन जिंकतं तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनसुद्धा मन जिंकू शकत नाही. माणसं ओळखायची असतील तर त्यांच्या मनाविरुद्ध वागून बघा, त्यांच्या नजरेत आपली काय किंमत आहे हे लगेच कळेल. मग कशी काय होणार चांगल्या व्यक्तींची ओळख? खरंच अश्रू आणि हसू दोन्हीही बनावट होताना आसपास दिसत आहेत. कितीही कमवा पण कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपल्यावर राजा आणि शिपाई शेवटी एकाच डब्यात ठेवले जातात.
पावसाला माहीतसुद्धा नसतं मातीतून काय उगवणार, तरी तो मनसोक्त कोसळून जातो. आयुष्यही असंच जगायचं. काय होणार, कसं होणार, कधी होणार याची चिंता न करता अगदी मनसोक्त जगा. बोलणाऱ्यांकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी व्हाल. तर मित्रांनो, श्रोत्यांनो, मायबाप हो, हे सुविचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, जर माझं सादरीकरण तुम्हाला आवडलं असेल तर video ला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी घेऊन येत आहे असे नवीन नवीन सुविचार जे तुम्हाला आवडतील. तेव्हा मी आता आपली रजा घेतो. पुन्हा भेटू एका नवीन video सोबत लवकरच. धन्यवाद.